तर आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी आम्ही ना स्कूलला चाललो आहे आणि सकाळचे वाजले सात. आणि लवकर उठून आम्ही तयारी वगैरे करून स्कूलला चाललो आहे, कारण का थोडी प्रॅक्टिस आहे, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच मी. आता अथांगला सोडलं तर आहे स्कूलला, पण आता वाजले आहेत आठ, आठ साडेसात, साडे पावणे आठ झाले. आता मी त्याला स्कूलला पाठवलं आणि स्कूलवरनं तो सुटणार आहे बारा वाजता. तर बारा वाजेपर्यंत करू का इकडे? आता जाते घरी चालत चालत अर्ध्यापर्यंत आणि अर्ध्यावरून रिक्षाने घरी जाऊन पण मी एकटी काय करू? साहेबा पण नाईटला गेलेत, ते पण अजून कामावर आहेत, तर ते काय दुपारी बारा एक वाजेपर्यंत, म्हणजे बारा एक वाजले तरी येणार नाही असं बोलले होते. त्याच्यापेक्षा उशीर पण होऊ शकतं, पण कधी लवकर नाही येणार. घरी तर जाते, पण घरी काय मला आता करमणार नाही. हा नाही तर एवढी सकाळच सकाळच असं म्हणजे दुपार जाते गप्पा मारत वगैरे किंवा काय ना काय फोन करून वगैरे, पण असं सकाळी कसं तो आणि मी आमचा दोघांचा टायमिंग जास्त असतो, त्याच्यामुळे आता काय जाते घरी, टाइमपास काय करू, आता काहीतरी कामं काढायला लागतील. उचापत्या, हे साफ करा ते साफ करा, त्यातच वेळ गेला. तर फुलं बघ किती छान वाटतं, मस्त वाटतंय. घरी जायचा तर विचार केला, पण काय मन करत नव्हतं घरी जायचं. शेवटी येऊन त्याच्या शाळेच्या इथेच बसली मी आणि त्यांची जी प्रॅक्टिस चालू होती ते मी बघत होती. आणि थंड वातावरण पण खरंच खूप होतं, त्यामुळे मी स्वेटर नशीब आणलं होतं, मग स्वेटर घालून बसली होती. आणि तो सुटेपर्यंत मी अक्षरशः बारापर्यंत तिथे थांबून राहिली, कारण का माझं अजिबात इच्छा करत नव्हती घरी यायची. आणि तिकडचं क्लायमेट पण छान होतं. आणि आता हा जो व्हिडिओ चालू झाला आहे तो स्पोर्ट डे दिवशीचा व्हिडिओ आहे.
As we march towards the of and dignity. They have arrived at the Assembly Hall in the guard of honor of an exciting day filled with sportsmanship, healthy competition, and team spirit. Leading the spectacular march of Shahid Bhagat Singh.
It is led by House Captain Ayush Nair, Deputy House Captain Sadija Kadam, by House Captain Om Modi, Deputy House Captain Tanvi Tiwari, House Sports Captain Ishan Approaches, honoring the legacy of Lokmanya Tilak, a great Indian nationalist and a strong and Swami Vivekananda House, embodying the teachings of Swami Vivekananda. It is headed
With confidence, smile and pride. Smart thinking. Chopad game played by four players using a hand-drawn board and caudies. Players move their place according to the numbers. This game needed patience, planning and smart move. Next, Char Chitti. In this game, chits are used and the player takes turn picking them based on luck and quick thinking. Roles like Raja, Mantri, Chor and Sipahi are decided. Our children are dressed up as the characters. Next. Next coming up, Sakli game. In this game, children are formed chains by holding hands. Children learn strategy.
Ladies and gentlemen, boys and girls, get ready to witness a heartwarming and proud display of discipline and coordination as our grade one and two students step onto the ground for the march past. In this march past, our little stars proudly present four timeless games that
Please put your hands together and enjoy the spectacular performance.
इंद्रजीवी जंभ पर बारवसु अंग पर रावण दंभ पर पूरे राज है। पौनवारी माह पर शंभुरति नाह पर लोक रहस्य भाह पर रावण द्विजराज है। धामात्म दंड पर चीता मृग झुंड पर भूषण तुंड पर जय जय गुरुराज है।
तेज तम अंत पर कान्हा जी भी कंस पर क्या मलिच्छ पंथ पर जय शिवराज है.
चल जाऊया, चल. काय चल, कुठे जायचंय?
तर sport day आज पूर्ण झालेला आहे आणि काल आलो होतो आम्ही प्रॅक्टिससाठी आणि आजचा दिवस होता तो पूर्ण खेळाचा होता. पूर्ण थोडं ते पी टीवालं वगैरे होतं, तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघितला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.